नमस्कार मित्रमैत्रिणींनो, handsome दिसणं म्हणजे फक्त चेहरा नाही, तर स्वच्छता, आत्मविश्वास आणि चांगले वर्तन हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण handsome दिसण्यासाठी काही सोपे आणि प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पहिली गोष्ट म्हणजे चेहऱ्याची नीट काळजी घ्या. दररोज चेहरा दोनदा धुवा, सकाळी आणि रात्री. आपल्या त्वचाप्रमाणे ऑइली, ड्राय किंवा नॉर्मल फेसवॉश वापरा. आठवड्यातून एकदा स्क्रब करा, त्यामुळे मृत त्वचा निघते. हलकं मॉइश्चरायझर लावा, त्वचा ताजीतवानी राहते. दुसरी गोष्ट म्हणजे केसाची नीट निगा राखा. केस वेळेवर ट्रिम करा. आपल्या चेहऱ्याच्या आकाराला शोभेल असा हेअरस्टाईल ठेवा. जास्त जेल किंवा तेल वापरू नका. नैसर्गिक लूक ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे कपड्याकडे जास्त लक्ष द्या. स्वच्छ आणि इस्त्री केलेले कपडे घाला. आपल्या व्यक्तिमत्वाला साजेसे रंग व कपडे निवडा. जोडे नेहमी स्वच्छ ठेवा. चौथी गोष्ट म्हणजे सुगंध वापरा. हलका आणि ताजा परफ्यूम किंवा डिओ वापरा. घामाचा वास टाळा, तो लुकवर परिणाम करतो. पाचवी गोष्ट म्हणजे आत्मविश्वास आणि स्मित हास्य आणि आत्मविश्वास पूर्ण उभं राहा आणि बोला. नेहमी हसरा चेहरा ठेवा, हेच खरे आकर्षण असते, हे कायम लक्षात ठेवा. सहावी गोष्ट म्हणजे फिटनेस आणि आहार हा खूप महत्त्वाचा आहे. नियमित व्यायाम करा, शरीर सुबक दिसते. पुरेसे पाणी प्या आणि संतुलित आहार घ्यायला विसरू नका. सातवी गोष्ट म्हणजे नीट झोप घ्या. दररोज किमान सात आठ तास झोप घ्या, त्यामुळे तुमचा चेहरा ताजातवाना दिसतो आणि दिवसभर फ्रेश देखील वाटतं. आठवी गोष्ट म्हणजे चेहऱ्याचे एक्सप्रेशन सुधारा. आरशासमोर हसण्याचा किंवा बोलण्याचा सराव करा. डोळ्यात आत्मविश्वास ठेवा. नजर स्थिर आणि नम्र असू द्या. चेहरा नेहमी आनंदी आणि पॉझिटिव्ह ठेवा. नववी गोष्ट म्हणजे तुमची स्टाईल सेन्स वाढवा. एकदम महाग कपडे घालायची गरज नाही, फक्त नीट बसणारे कपडे निवडा जे तुम्हाला शोभतील आणि तुम्हाला परवडतील. साधा पण क्लासिक स्टाईल ठेवा. उदाहरणार्थ पांढरा शर्ट, जीन्स, घड्याळ, बेल्ट किंवा शूज. हे छोटे ॲक्सेसरीज तुम्हाला अधिक स्टायलिश दाखवतात. दहावी गोष्ट म्हणजे वैयक्तिक स्वच्छता, ते खूप महत्त्वाचे आहे. वैयक्तिक स्वच्छता म्हणजे पर्सनल हायजीन. दररोज आंघोळ करा, नख स्वच्छ ठेवा, दात दररोज दोनदा घासा. हसताना यामुळे आकर्षित दिसाल. दाढी वेळेवर ट्रिम करा आणि नीट सेव्ह करा.
अकरावी गोष्ट म्हणजे बोलण्याची पद्धत सुधारा. शांत, आत्मविश्वासाने आणि नम्रपणे बोलायला सुरुवात करा. इतरांना ऐका, हे तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावी दाखवते. बारावी गोष्ट म्हणजे मन शांती आणि आत्मविश्वास. रोज थोडा वेळ ध्यान म्हणजेच मेडिटेशन करा. मन शांत ठेवलं की चेहऱ्यावर तेज दिसायला सुरुवात होतं. स्वतःवर विश्वास ठेवा. मी छान दिसतोय किंवा मी छान दिसते आणि मला माझं रूप आवडतं, ही गोष्ट स्वतःच्या मनाशी बोला. तेरावी गोष्ट म्हणजे सूर्यप्रकाशापासून त्वचेची काळजी घ्या. उन्हात जाताना सनस्क्रीन वापरा, टोपी किंवा सनग्लासेस लावा, त्यामुळे चेहरा तजेलदार राहतो. चौदावी गोष्ट म्हणजे शरीर भाषा म्हणजे बॉडी लँग्वेज सुधारा. चालताना पाठ सरळ ठेवा, बोलताना हसरा चेहरा आणि योग्य हातवारे वापरा. लोकांशी बोलताना डोळ्यात डोळे घालून बोलायला शिका. पंधरावी गोष्ट म्हणजे चांगले वर्तन ठेवा. नम्र, मदतशील आणि सभ्य व्यक्तिमत्व नेहमी आकर्षक वाटते. सभ्यपणे वागताना माणूस आपोआपच हँडसम दिसायला सुरुवात होतो किंवा सुंदर दिसायला सुरुवात होतो. हे पंधरा टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.